मी खासदार राणे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की एकमेव प्रामाणिक प्रयत्न हे त्यांनी कालपर्यंत केले, कालपर्यंत की ही युती व्हावी अशा प्रकारची त्यांची इच्छा होती, पण दुर्दैवाने काही लोकांच्या हेकेखोरपणामुळे ही युती होऊ शकली नाही आणि त्याच्यामुळे आजचा जो निर्णय आहे हा निर्णय आम्हाला सगळ्या मंडळींना नाविलाजाने आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. एक सुंदर शहर जिथं आतून रेल्वे स्टेशन आहे, जिथे आतून आपला ST आपल्या आतून जाते, हायवेवर वसलेलं शहर आहे, चांगलं व्हावं हाच उद्देश आमचा या ठिकाणी आहे. आणि म्हणून जर लोकांनी चांगल्या प्रकारे सगळ्यांना बरोबर घेऊन जर संधी दिली तर या शहरामध्ये 5 वर्षात लोकांना अपेक्षित असलेला विकास की जिथं नाट्यगृह चांगलं पाहिजे, चांगले चांगलं उद्यान पाहिजे. आज मला सांगा, एखादा बदली होऊन कोणी डॉक्टर किंवा कोणी या ठिकाणी आला, कुठं फिरायला जागा एक कोणाची आहे? कोण पुलाखाली बसतो, दोन दुसऱ्या पुलाखाली बसतो, ही परिस्थिती इथली आहे. एक शौचालय आहे का सांगा? एखादा हायवे म्हटल्यानंतर विविध तालुक्यात जाणारे लोक इथं उतरतात, काय अवस्था आहे? कणकवली ST स्टँडवर गेल्यानंतर लोकांची अवस्था काय? आणि म्हणून बाहेरच्या लोकांना, इथल्या सगळ्या येणाऱ्या पर्यटकांना, इथले बाहेरचे लोक असतील त्यांना एक चांगलं सुलभ शौचालय व्हायला पाहिजे, जसं अंगणवाडीला झालंय तशा प्रकारची इच्छाशक्ती ही शेवटी कोणाची पाहिजे की जे सरकार ज्या ठिकाणी सत्ता चालवतात त्यांची इच्छाशक्ती पाहिजे. जर मला काय मिळतंय ही जर इच्छाशक्ती प्रत्येकाची असली तर विकासच होणार नाही. आणि म्हणून त्याच माध्यमातून इथल्या ज्या पायाभूत सुविधा आहेत, म्हणजे गार्डन असेल, चांगलं नाट्यगृह असेल, चांगली पिण्याची सोय असेल, चांगले रस्ते असतील आणि लोकांना एक सुलभ शौचालय असेल, लोकांना बघा एक चांगल्या प्रकारचं 5 वर्ष लोकांनी चांगली संधी दिली ह्या आघाडीला, तर आम्ही निश्चितपणे आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या साहेबांच्या माध्यमातून ते किती पैसे देऊ शकतात त्या माध्यमातून आज आपल्याला चांगला विकास करता येईल, हाच उद्देश आमचा या आघाडीचा आहेत की नाही तुम्ही सांगा. तुम्ही लोकांनी मी जे सांगतो, एखादं चांगलं गार्डन आहे का, कोणी विकसित करू नको म्हणून सांगितलं आहे का? एखादं नाट्यगृह आहे का, कोणी विकसित करू नको म्हणून सांगितलं का? एखादं सुलभ शौचालय आहे का, कोणी विकसित करू नको म्हणून सांगितलंय का? ह्या गोष्टीचा जो काही मी मित्रपक्षावर टीका करत नाही, आम्हाला टीका करायची नाही, आम्हाला काम करायचं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून लोकांनी संधी दिली तर हे लोकांचे जे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत आणि विशेष करून जी दादागिरी आहे ती दादागिरी या ठिकाणी संपवण्यासाठी हा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतला.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.